स्वतःचं अपयश झाकण्यासाठीच पुत्राला उमेदवारी: शशांक बावचकर. अपक्ष म्हणून निवडून आलेल्या आमदार प्रकाश आवाडे यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला. निवडणुकीत आश्वासनाची खैरात केली. त्यातील एकही आश्वासन पूर्णत्वास न गेल्याने नाईलाजाने आपली उमेदवारी बदलून आपले अपयश झाकण्यासाठीच पुत्र राहुल आवाडेंना विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना उतरवावे लागले. यातच महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांचा विजय झाला आहे, असं शशांक बावचकर यांनी सांगितले आहे. पाहूया पुढे काय म्हणतात शशांक बावचकर.
महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभेच्या निवडणुका उद्याच्या 20 तारखेला होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर आढावा घेतला तर महाविकास आघाडीचं सत्ता राज्यामध्ये प्रस्थापित होणार हे आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. गेल्या 2.5 वर्षाची महायुतीचं सरकार बघितलं तर महायुतीनं केलेली पक्षांची फोडाफोड आणि त्यातून अवैध मार्गातनं मिळवलेली सत्ता आणि त्यातून मिळवलेली संपत्ती हे सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य मतदारांना हे पटलेलं नसून मतदार उद्याच्या 20 तारखेची वाट पाहतोय आणि 20 तारखेला त्या ठिकाणी मतदान करून सत्तांतर करून पुन्हा एकदा महाविकास आघाडीची पुरोगामी विचाराची सत्ता या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करण्याचा निर्णय महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांनी घेतलेला आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झालं तर गेल्या 5 वर्षापूर्वी विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये भरमसाठ आश्वासनं इचलकरंजीवासियांना या ठिकाणी दिले. परंतु गेल्या 5 वर्षाचा आढावा घेतला, 5 वर्षाचं त्यांचं काम बघितलं तर 5 वर्षामध्ये प्रकाश आवाडेंना कोणतंही काम या ठिकाणी करता आलं नाही आणि त्यामुळं स्वतःचीच उमेदवारी बदलण्याचा दुर्दैवी निर्णय त्यांना घ्यावा लागला आणि स्वतःच्या पुत्राला त्या ठिकाणी निवडणुकीत उतरावं लागलं. सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य मतदारांना इचलकरंजी आणि इचलकरंजीचे मूलभूत प्रश्न याच्या संबंधी अग्रक्रम द्यायचा असून हे अग्रक्रम कोण सोडवणार या संबंधीचा विचार केला तर मदन कारंडेच्या सारखा महाविकास आघाडीचा उमेदवार हे प्रश्न सोडवू शकतो याबद्दलचा विश्वास सर्वसामान्य मतदाराला आहे. इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, वस्त्रोद्योगाचे प्रश्न असतील, महापालिकेच्या माध्यमातून न सुटणारे पायाभूत सुविधा आणि मूलभूत सुविधांचे प्रश्न असतील, या साऱ्या प्रश्नांना मदन कारंडेंच्या एकूण राजकारणाच्या, समाजकारणाच्या, सांस्कृतिक क्षेत्राच्या आणि शैक्षणिक कामाच्या अनुभवातून या ठिकाणी हे प्रश्न सोडविले जातील हा विश्वास तमाम इचलकरंजीच्या मतदार बंधू भगिनींना आहे. आणि त्यामुळं मला निश्चितपणानं खात्री आहे की उद्याच्या 20 तारखेला या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मतदार कारंडेंच्या नावाच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना निश्चितपणानं विजयी करेल, विधिमंडळात पाठवेल आणि विधिमंडळामधून इचलकरंजीचे असणारे सर्व प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका घेईल आणि महाराष्ट्रातल्या सत्तांतराला एक प्रकारे मदत करण्याचं काम करेल असा मला विश्वास या निमित्तानं वाटतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.